नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण सोलर पंपाच्या जवळ उभा आहोत. हा सोलर पंप तीन एच पीचा आहे, जुन्ना कंपनीचा आहे. दोन हजार एकवीसमध्ये मी ऑनलाईन केलं होतं आणि हा पंप दोन हजार बावीसमध्ये बसवलेला आहे. अ, सध्या अ, शेतकऱ्यांना या अ, सोलर पंपच्या अटी शिथिल केलेल्या आहेत. विशेष माहिती मी सांगतोय, ज्यांना एक हेक्टरपेक्षा एक गुंठाही क्षेत्र जास्त असेल त्यांनी जर ऑनलाईन केलं तर त्याला साडेसात एच पीपर्यंत पंप मिळतोय. पहिल्या अटी पाच एकरच्या पुढं एका गटामध्ये क्षेत्र असेल तरच साडेसात एच पीचा पंप मिळत होता, परंतु आता अडीच एकरच्या पुढं एका गटामध्ये क्षेत्र असलं साडेसात एच पीचा पंप मिळतोय. थ्री फेज लाईटचा तुटवडा खूपच जाणवतोय. शेतकऱ्याला रात्री अपरात्री या ठिकाणी यावं लागतंय. बिबट्याच्या वाघाच्या भीतीच्या दहशतीखाली शेतकऱ्याला राहून हे भिजवावं लागतंय. परंतु या सोलर पंपामुळं अ, शेतकऱ्याला निश्चितच अ, याच्यापासून सुटका मिळणार आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत हा पंप अतिशय चांगला चालतो. ज्यांना कुणाला पंप साडेसात एच पीचा पाहिजे असेल त्याला हा पंप मिळतोय. पाच एच पी साडेसात एच पीपर्यंत अनुदान मिळतंय, परंतु त्याच्या पुढचा जर घ्यायचा असेल तर साडेसात एच पीच्या पुढच्या पंपाची पूर्ण रक्कम भरावी लागते आणि अनुदान हे तितकंच मिळतंय. हां, धन्यवाद मित्रांनो.